आता इथे फार मोठ्या संख्येनं खरं तर माझ्या माता भगिनी बसल्यात. आधीचं नाटक तुम्ही सगळ्यांनी बघितलं, त्यामुळे जे काय म्हणायचंय ते तुम्हाला कळलंय, कारण तुम्ही लय हुशार आहात. खरं सांगतोय, मला सांगा दादा, घरात चपात्या लाटायच्या का भाकरी थापायच्या तुम्ही ठरवता का त्या? आज भात लावायचा का नाही तुम्ही ठरवता का त्या? आज भाजी कंची करायची तुम्ही ठरवता का त्या? आता खाजगी सांगा, आज शर्ट तुम्ही कुठला घालायचा हे तुम्ही ठरवता का त्या? आणि जर एवढं सगळं त्या ठरवत असतील तर सरकार कोणतं आणायचं हे सुद्धा ठरवणार ते तुम्ही ठरवायचंय. कारण तुम्हाला सगळ्यात मोठा वसा आणि वारसा लाभलेला आहे, तो मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलेला आहे. हा मातृत्वाचा वारसा साधा सुद्धा नाही. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या मातृत्वाचा वारसा लाभलेला आहे, ज्यांनी कुठली तनखा घेतली नाही, ज्यांनी कुठलं वतन फक्त घेतलं नाही, ज्यांनी स्वतःचं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा दिली.